नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी गाजराचा हलवा एका नव्या पद्धतीने बनवणार आहोत. याला आपण गाजराची जेली सुद्धा म्हणू शकतो. तर आज आपण या गाजराच्या हलव्यासाठी आपल्याला या ठिकाणी गाजर किसायची नाहीत, त्याचबरोबर दूध खवा यामध्ये न वापरता अगदी नेहमीपेक्षा झटपट बनणारा हा गाजराचा हलवा आपण या ठिकाणी आज बनवणार आहोत. तर नेहमी बनवतो त्या गाजराच्या हलव्यामध्ये आपल्याला गाजर किसावी लागतात, तर आज आपण या ठिकाणी गाजर न किसता हा हलवा या ठिकाणी बनवणार आहोत. तर गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी या ठिकाणी 4 मोठ्या आकाराची लाल रंगाची गाजरे घेतलेली आहेत. थंडी सुरू आहे, थंडीमध्ये अगदी छान अशी लालसर गाजरे आपल्याला बाजारामध्ये मिळत असतात. तर सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी गाजराचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला व्यवस्थित असा सोलून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण सर्व गाजरे सोलून घेतलेली आहेत. आता आपल्याला गाजराचा जो देठाचा भाग आहे त्याचबरोबर जो शेंड्याचा भाग आहे तो आपल्याला सुरीने व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता आपण चारही गाजरांचा शेंड्याचा व देठाचा भाग व्यवस्थित असा सुरीने कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला गाजर या ठिकाणी मध्यम आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. आपण भाजी बनवण्यासाठी किंवा पुलाव बनवण्यासाठी जसे गाजर मध्यम आकारामध्ये याचे बारीक असे तुकडे करून घेत असतो तसे तुकडे आपल्याला या ठिकाणी सर्व गाजरांचे करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व गाजर व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता जास्त मोठे नाही किंवा जास्त बारीक सुद्धा नाही, तर मध्यम असे तुकडे आपण या ठिकाणी गाजराचे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला या ठिकाणी हे जे सर्व गाजराचे तुकडे आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक मिक्सर जार घेतलेला आहे. त्यामध्ये मी या ठिकाणी निम्मी गाजरं यामध्ये ॲड करून घेणार आहे. नंतर उरलेली गाजर आपण यामध्ये ॲड करून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी या गाजरांमध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला याला मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता या गाजरांची अगदी छान अशी पेस्ट बनवून तयार आहे. आता आपल्याला या ठिकाणी ही जी गाजरांची पेस्ट बनवलेली आहे ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एक मोठं बाउल घेतलेलं आहे, त्यावरती एक मोठी चाळण ठेवून घेतलेली आहे. आता आपण जी मिक्सरला गाजरांची पेस्ट बनवून घेतलेली होती ती आता आपण या चाळणीमधून व्यवस्थित अशी गाळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपण जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती या चाळणीवरती टाकून घेतलेली आहे. आता चमच्याने याला व्यवस्थित असं प्रेस करून आपल्याला या ठिकाणी या जो गाजरांमधला जो रस आहे तो आपल्याला व्यवस्थित असा गाळून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व गाजर मिक्सरला बारीक असे वाटून त्याची जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती आपल्याला अशा प्रकारे चाळणीने व्यवस्थित गाळून या ठिकाणी आपल्याला जो गाजरांचा रस आहे तो व्यवस्थित एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण हा रस काढून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण अगदी चिमूटभर रेड फूड कलर यामध्ये ॲड केलेला आहे. या ठिकाणी फूड कलर ॲड करणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आपल्या या गाजराच्या हलव्याला किंवा गाजराच्या जेलीला यामुळे छान रंग येतो, त्यामुळे मी या ठिकाणी ॲड केलेला आहे. याला तुम्ही स्किप देखील करू शकता. तर अशा प्रकारे आपण याला चमच्याने यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता गाजराच्या रसाला अगदी छान असा रंग आलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभर असं मीठ ॲड करायचं आहे. यामध्ये मीठ ॲड केल्यामुळे आपल्या या गाजराच्या हलव्याला अजूनच छान अशी टेस्ट येते. तर कुठलाही गोडाचा पदार्थ असला की त्यामध्ये अगदी चिमूटभर असं मीठ ॲड केलं की त्या पदार्थाला अजूनच छान अशी टेस्ट येते. मीठ आपण यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीच्या मापाने आपल्याला यामध्ये अर्धा वाटी कॉर्नफ्लोअर ॲड करायचा आहे. कॉर्नफ्लोअरमुळे काय होतं की आपल्या या मिश्रणाला अगदी छान असा घट्टसरपणा यायला सुरुवात होते. तर आपण कॉर्नफ्लोअर यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर विस्करने हे कॉर्नफ्लोअर जे आहे ते आपल्याला यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी विस्करने हे जे कॉर्नफ्लोअर आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कॉर्नफ्लोअर लगेच तळाशी जाऊन बसतं. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी विस्करने हे कॉर्नफ्लोअर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण या ठिकाणी एक कढाई घेतलेली आहे. कढाईमध्ये आता आपल्याला ज्या वाटीच्या मापाने आपण कॉर्नफ्लोअर मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीच्या मापाने आता आपण यामध्ये 2 वाट्या साखर ॲड करून घेणार आहोत. 2 वाट्या साखर ॲड करून घेतली की त्यासाठी आपल्याला यामध्ये 1 वाटी पाणी ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे 2 वाट्यांसाठी 1 वाटी पाणी असं हे योग्य प्रमाण आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला ही साखर या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळून घ्यायची आहे. तर साखर विरघळत असताना आपल्याला तिला एकसारखं हलवत या ठिकाणी मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्ये या ठिकाणी साखर ही या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळली आहे. साखर यामध्ये विरघळली की त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा वेलची पूड ॲड करायची आहे. त्यामुळे आपल्या या गाजराच्या हलव्याला अजूनच छान असा फ्लेवर येतो. वेलची पूड ॲड करून झाली की त्याला एकदा या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला साखरेचा 1 तारी 2 तारी पाक बनवायचा नाही. त्यानंतर आता आपल्याला हा जो गाजराचा रस आहे तो आपल्याला या साखरेच्या पाण्यामध्ये ॲड करायचा आहे. तर हा गाजराचा रस या पाण्यामध्ये ॲड करत असताना सुरुवातीला याला एकदा विस्करने परत मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कॉर्नफ्लोअर लगेच तळाशी जाऊन बसतं.
गाजराचा रस या पाण्यामध्ये ॲड करून घेतला की त्यानंतर गॅसची फ्लेम लो करून आपल्याला लो फ्लेमवरतीच याला एकसारखं हलवत हे जे गाजराचं मिश्रण आहे ते आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्येच या गाजराच्या रसाला छान असा घट्टसरपणा यायला सुरुवात झालेली आहे, कारण आपण यामध्ये कॉर्नफ्लोअर ॲड केलेला आहे. कॉर्नफ्लोअरमुळे काय होतं की कुठल्याही एखाद्या मिश्रणाला छान असा घट्टसरपणा लवकर यायला सुरुवात होते. तर 2 ते 3 मिनिटांमध्येच याला बऱ्यापैकी घट्टसरपणा आलेला आहे. त्यानंतर आपण आता यामध्ये 1 चमचा साजूक तूप ॲड करून घेतलेलं आहे. साजूक तूप ॲड करून झालं की या ठिकाणी आपल्याला हे जे साजूक तूप आहे ते सुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाला ऑलरेडीच एक छान असा चमकदारपणा आलेला होता, पण साजूक तुपामुळे आपल्या या गाजराच्या हलव्याला किंवा जेलीला अजून छान असा चमकदारपणा यायला सुरुवात होते. त्यानंतर आपण यामध्ये अजून 1 चमचा साजूक तूप ॲड करून घेतलेलं आहे. साजूक तूप ॲड करून झालं की याला आपल्याला अजून 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर याला आपल्याला एकसारखं हलवतच शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपलं जे हे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित बनलं जातं, त्याचबरोबर ते तळाशी चिटकत नाही. तर अशा प्रकारे आपण याला 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. अजून आपण याला 2 मिनिटे शिजवून घेऊया. तोपर्यंत आपल्याला हा जो गाजराचा हलवा आहे किंवा जेली आहे त्याला सेट करण्यासाठी आपण एक या ठिकाणी डब्बा घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही कुठलाही एखादा खोलगट डब्बा घेऊ शकता किंवा केक टिन असेल तर किंवा तुमच्याकडे एखादं बर्फी सेट करायचं भांडं असेल तर ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण या डब्याला सगळीकडून साजूक तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपला या ठिकाणी हा जो गाजराचा हलवा आहे तो या डब्याला अजिबात चिटकणार नाही. त्यानंतर आता आपण या ठिकाणी गाजराचा हलवा अजून छान दिसण्यासाठी त्याचबरोबर टेस्टला अजून छान लागण्यासाठी आपण या भांड्याच्या तळाशी काही पिस्त्याचे व काही काजूचे काप टाकलेले आहेत. या ठिकाणी ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, याला तुम्ही स्किप देखील करू शकता. त्यानंतर एकीकडे आपलं हे मिश्रण सुद्धा व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता आपलं हे मिश्रण व्यवस्थित सेट होण्यासाठी तयार आहे की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. तर त्यासाठी आपण या मिश्रणामधलं अगदी थोडंसं मिश्रण एका छोट्याशा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि या मिश्रणाला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं हे जे मिश्रण आहे कढाईमधलं त्याला आपल्याला एकसारखं हलवत शिजवायचं आहे. तर हे मिश्रण आपण या ठिकाणी व्यवस्थित शिजवून घेत आहोत. तोपर्यंत एकीकडे आपलं जे मिश्रण आपण प्लेटमध्ये काढून घेतलेलं होतं ते सुद्धा या ठिकाणी थंड झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे अगदी व्यवस्थित असं सेट होण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता याचा एक व्यवस्थित गोळा बनत आहे, म्हणजे हे मिश्रण सेट होण्यासाठी तयार आहे.
त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी यामध्ये काही काजूचे काप ॲड करून घ्यायचे आहे. या ठिकाणी ड्रायफ्रूट्स ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा याला तुम्ही स्किप देखील करू शकता. तर आपण या ठिकाणी फक्त काजूचे काप ॲड केलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बदाम, पिस्ता, मनुका तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आता आपण हे मिश्रण या डब्यामध्ये काढून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला हे मिश्रण जे आहे ते गरम असतानाच सेट होण्यासाठी ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये कॉर्नफ्लोअर ॲड केलेला आहे. त्यामुळे आपण हे मिश्रण थंड झाल्यानंतर या डब्यामध्ये ॲड करू शकत नाही, कारण ते लगेच सेट व्हायला सुरुवात होते. तर या ठिकाणी आपण हे सर्व मिश्रण या डब्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. त्याला आपण एकदा 2 ते 3 वेळेस व्यवस्थित असं टॅप करून घेऊया. तुम्ही बघू शकता याला अगदी छान असा रंग आलेला आहे. आता आपल्याला हे जे मिश्रण आहे हे आपल्याला फॅन खाली 1 तास सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. 1 तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात हाताला चिटकत नाही. तर या ठिकाणी आता आपला गाजराचा हलवा तयार आहे. आता आपण याच्या कडा सुरीने व्यवस्थित अशा सुट्ट्या करून घेऊया. तर आता आपण याला एका प्लेटवरती काढून घ्यायचं आहे. तर या डब्याला वरून असं थोडंसं हाताने टॅप करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी इझिली हा जो गाजराचा हलवा आहे तो या डब्यातून निघालेला आहे. आता तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही या ठिकाणी हा जो गाजराचा हलवा आहे किंवा जेली आहे ते तुम्ही कट करून घेऊ शकता. तर मी या ठिकाणी याला चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान जेलीसारखं याला टेक्स्चर आलेलं आहे आणि अगदी कमीत कमी मेहनतीमध्ये या ठिकाणी हा जो गाजराचा हलवा आहे तो या ठिकाणी आपला बनवून तयार आहे. तर चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हा नवीन पद्धतीचा गाजराचा हलवा किंवा गाजराची जेली एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत बाय.